नमस्कार करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. पुढील कार्यासाठी ही सगळी टीम बघून, हे सगळं वैभव बघून आमच्या सुभाषला आम्हाला सुद्धा खूप भरभरून येते आणि पोट भरून येतो. मॅडमचा जो नम्रपणा आहे तो नम्रपणा एकाच कारणानं आहे, ज्या माणसाने संघर्ष केलेला आहे ती माणसं खूप नम्रपणे बोलतात. आजही प्रशासनामध्ये दूषित शब्द, दूषित वातावरणातला हवा किंवा इकोसिस्टममध्ये जाणारा एक वाईट शब्द हे मॅडमबद्दल येत नाही, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमच्यासोबत तुम्ही आज आलात आणि ह्या टीममधली, तुमच्या टीममधली एकोपा बघितला, एकोपामधलं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य बघितलं की पुढं तुम्ही जावा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आमच्यातला कोणीतरी पुढे जाताना आम्ही टाळ्या वाजव्यात, टाळ्या वाजवता वाजता डोळ्यातलं पाणी पुसावं आणि मग वरच्या माणसाने पाठीमागून फिरून बघावं, मी तुमच्यासोबत आहोत. ही जी ग्रुप संघटना, ग्रुप संकल्प, ग्रुप संवेदना आणि ग्रुप भावना आहेत ह्या तुमच्या दिसून आल्या. मला खूप अभिमान वाटतो. मॅडम, तुम्ही प्राथमिक शिक्षण अधिकारी झाल्यापासून आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये ज्या काही समस्या होत्या त्या सहजपणे सोडवण्यासाठी, सहज जसं एखादा गायक पट्टीत गातो, सहज गातो, वरच्या पट्टीत सहज पुन्हा खालच्या पट्टीत पुन्हा आलाप घेतो, पुन्हा सारेगम म्हणतो आणि पुन्हा अजून रिदमला येतो, पुन्हा शेवट सुद्धा इतका आकर्षक करतो. असंच आपलं आयुष्य हे संगीतमय आणि आकर्षक झालेलं आहे. आम्हाला सुद्धा कधी कधी वाटायचं की शिक्षणाधिकारी कसे येतात, की काय सांगतात, की काय सूचना देतात की, परंतु आमचा कधी योग आला नाही मॅडम. कशामुळे आला नाही तर सकाळी 10:30 वाजता वर्गात गेलो, 4:30 वाजता बाहेर पडतो. ज्या मुलांनी 1 लाख वाक्य केले त्या 1 लाख वाक्य केलेल्या मुलांना एक कॉम्प्युटर बक्षीस देतो. गेल्या वर्षी मी 5 कॉम्प्युटर बक्षीस दिले, यावर्षी दुसरे 5 दिले. असं शाळेला बक्षीस नाही, डायरेक्ट विद्यार्थ्याला कॉम्प्युटर बक्षीस देतो. आत्ता माझ्या अभ्यासक्रम पदावर राहावं आणि आम्ही तुमच्याकडे यावं. दरबारामध्ये येत असताना जो सन्मान होतो, जो सत्कार होतो, जी माया लागते, जी प्रेम लागते, जिव्हाळा लागतो वेलासारखं. आता खरं तर तुम्ही पुढे गेल्यानंतर असं मी बघितलं की आजोबा आणि आजी त्या नातवावर खूप प्रेम करतात. वडाचं झाड त्याच्या पारंब्यावर प्रेम करते, तसं पुढे जाऊन तुम्ही आमच्यावर प्रेम करावं, नव्या पिढीला काहीतरी संस्कार मिळावे, खूप चांगले संस्कार मिळावे. हा जो विघटित चाललेला संस्कार सांगितल्याप्रमाणे 15 ते 20 वयोगटासाठी तुम्ही एखादा उपक्रम राबवावा, मूल्यांकन करावं आणि मूल्यांकनासोबत मूल्य संस्कार टाकावे. यासाठी जे लागतंय, काय लागतंय तुमचं, या सगळ्या बैठका घ्याव्यात, एवढंच माझं म्हणणं आहे. वंदे मातरम.